ठेवीदारांच्या विश्वासास पात्र ठरलेली Kalambadevi cooperative credit society limited Talmavale शाखा पलूस घेऊन आली आहे चांग भलं ठेव योजना. दामदुप्पट मुदत ठेवीवर आता सोनं जिंका. पाच व दहा हजारांची ठेव पावती करा आणि जिंका सोळा सोन्याचे चेन, सोळा चांदीची नाणी बक्षीस. आजच भेटा Kalambadevi cooperative credit society limited Talmavale शाखा पलूस, मेन रोड, चांग भलं ज्वेलर्स जवळ पलूस. संपर्क राहुल मोरे, मोबाईल त्र्याहत्तर सत्याऐंशी चौऱ्याण्णव पंचवीस तेवीस, पंच्याण्णव एकसष्ट सदुसष्ट दहा एकवीस.
मालवणमधील राजकोट किल्ल्यावरील छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळल्याच्या घटनेचा राज्यभरात निषेध व्यक्त होत आहे. आज पलूस येथे पलूस तालुका काँग्रेस कमिटीच्या वतीने केंद्र सरकार व राज्य सरकारचा जाहीर निषेध व्यक्त करण्यासाठी हुतात्मा स्मारक ते छत्रपती शिवाजी महाराज चौक पलूस येथे जाहीर निषेध मोर्चा काढण्यात आला. छत्रपती शिवाजी महाराजांचा मालवण राजकोट किल्ल्यावर उभा केलेला पुतळा कोसळल्याच्या निषेधार्थ आमदार डॉक्टर विश्वजित कदम यांच्या मार्गदर्शनाखाली आणि रयत शिक्षण संस्थेचे उपाध्यक्ष महेंद्र लाड यांच्या नेतृत्वाखाली आणि पलूस तालुका काँग्रेस कमिटीच्या वतीने हा निषेध मोर्चा काढण्यात आला. या निषेध मोर्चासाठी काँग्रेस पक्षाच्या कार्यकारिणी सदस्य उत्तमराव पवार, बाळासाहेब पवार, पलूस बँकेचे चेअरमन वैभवराव पुदाले, गटनेते सुहास पुदाले, वैभव उघळे, विजय आरबुने, गिरीश गोंदिल, सर्जेराव पवार, जगदीश पाटील, रतन पवार, भरत इनामदार, विशाल दळवी, रोहित दळवी, दगडू जाधव, कुमार गायकवाड, पलूस तालुक्यातील सर्व प्रमुख पदाधिकारी, कार्यकर्ते, शिवप्रेमी युवक, महिला भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील राजकोट किल्ल्यावरील छत्रपती शिवाजी महाराजांचा पस्तीस फुटी पुतळा कोसळल्याचे धक्कादायक आणि दुर्दैवी प्रकार घडला आहे. नौदल दिनानिमित्त छत्रपती शिवाजी महाराजांच्या शौर्याला सलाम म्हणून सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मालवणमध्ये पूर्णाकृती पुतळा उभारण्यात आला होता. हा पुतळा दुर्दैवाने कोसळला आहे. चार डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी मालवणच्या राजकोट किल्ल्यावर या पुतळ्याचं अनावरण पंतप्रधान मोदींच्या हस्ते पार पडलं होतं. मात्र अचानक हा पुतळा कसा काय कोसळला याचे कारण समजू शकलेलं नाही. मात्र या घटनेनंतर राज्यभरात शिवप्रेमींनी संताप व्यक्त केला आहे.
मिश्रण असावं लागतं, याचा अभ्यास न करता कुणाला तरी त्याची लोकप्रियता मिळावी म्हणून हा पुतळा उभा केला गेला आणि चार सहा महिन्याच्या आत हा पुतळा पडतो काय? एकूणच शासनाचा गलथान कारभार आपल्याला दिसून आलेला आहे. महाराष्ट्र शासन असेल, केंद्र सरकार असेल, योजना जाहीर करायच्या आणि राबवण्याचा प्रयत्न पटापटा करायचा, पण त्या योजनेमध्ये तथ्य काय आहे, चूक काय आहे, बरोबर काय आहे हे कधी पाहिलं गेलं नाही. आणि एक लोकप्रियता मिळवायची म्हणून सातत्यानं योजनावर योजना घोषणा करायची, एखाद्या योजनेचं भूमिपूजन करायचं, लगेच चार दोन महिन्याच्या आत त्याचं उद्घाटन घ्यायचं, एखाद्या इलेक्शनच्या तोंडावरती जबरदस्तीनं कार्यक्रम घ्यायला लावायचा, त्याची लोकप्रियता मिळवून मतं मिळवण्याचा प्रयत्न.